अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग आज आपले आपले स्वामी आपल्याला काय सांगतात ते. मला मानतोस ना, मग मी निवडलेल्या मार्गावर तू चालत राहा. थोडा खडतर आहे पण योग्य आहे. जसा जसा पुढे जाशील तसा तसा तुला सुखाचा गंध येईल, कारण काही अंतरावर मी सुख हातात घेऊन तुझी वाट पाहत आहे. स्वामी माऊली म्हणतात, नको होऊ उदास, मी आहे तुझ्याच आसपास. डोळे बंद करून कर आठवण, बघ मी आहे तुझा विश्वास. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. आपल्याला दुःख देणारे जगात कमी नाहीत. जे जितकं सत्य आहे तितकेच सत्य देखील आहे. हेही आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय दुसरे कोणीच नाही. देऊळ बंद करूनसुद्धा राघवशास्त्रीसारख्या भटकलेल्या माणसाला स्वामींनी बाहेर येऊन योग्य मार्ग दाखवला, तर आपल्यासारख्या स्वामी भक्तांना स्वामी कधीच एकटे सोडणार नाहीत. विश्वास ठेव, प्रत्येक संकटातून आपल्याला तेच बाहेर काढतील. घमंड, अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता नसणार नाही. नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही. प्रसन्नतेशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही. आयुष्यात अपमान, अपयश आणि पराभव गरजेचे आहेत बरं का. त्यातून सुलाखून निघाल्याशिवाय सोन्यालाही झळाळी येत नाही, हे मात्र खरं आहे. श्री स्वामी समर्थ हे कुलदैवत स्वरूप चतुर्थ दत्त देखील आहेत. आपल्याला स्वामी सांगतात, जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजा चांगल्या कर्माचे फळ आहे आणि आयुष्य रडवेल तेव्हा समजा चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. असं म्हणतात की काळजी करणारी माणसे मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसे आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. स्वामी सांगू नका तुमच्या अडचणी किती आहेत, तर अडचणींना सांगा की तुमचे स्वामी किती मोठे आहेत ते. जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झालात तर ती व्यक्ती मूर्ख आहे असं समजू नका. त्या व्यक्तीने तुमच्यावर तुमच्या लायकीपेक्षा जास्त विश्वास ठेवला आहे हे तुम्ही समजून घ्या. स्वामी बोलतात, सुखासाठी कोणापुढे हात पसरू नको. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात कर, चांगली वेळ तुझी निश्चित येईल. जे झाले ते होते, जे होणार आहे ते चांगल्यासाठीच होत आहे.
ज्याचे कर्म चांगले आहे तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो ना, त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वर नेहमी निसंकोच विश्वास ठेव. योग्य वेळी तो इतकं देतोय की मागायला काही उरतच नाही. आयुष्याच्या वाटेवर खूप काटे होते, पाय देता देता सावरलो, कारण पाठीमागे माझे श्री स्वामी समर्थच होते. कोण आपल्याशी कसे का वागेना, आपण चांगलंच वागायचं, कारण जसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर, या वाक्यावर खूप विश्वास आहे माझा. देवाला आपला घाबरलेला नाही तरीही चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी जे आपण दुसऱ्याला देऊन ते न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म म्हणजेच निसर्गाचा नियम आहे व या नियमांना देव देखील चुकलेले नाहीत बरं का. स्वतःला असं बनवा ज्याच्या जवळ आपण आहोत त्याला गर्व आणि त्याच्याजवळ आपण नाही त्याला हेवा वाटला पाहिजे. जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झाला तर ती व्यक्ती मूर्ख आहे असं कधीच तुम्ही समजू नका, असं आपल्याला स्वामी सांगतात. अवघ्या जन्माची पुण्य पावली आस भक्तीची, तूच लागली तूच आशची माझी माय माऊली, अनंत लाभो तुझी कृपा सावली. गुरु कधीही करावे लागत नाहीत, ते जन्मोजन्मी आपल्यासोबतच असतात. आपल्यातील शिष्य जागा करणं गरजेचं असतं, इतकंच आपल्याला समजून घ्यावं लागतं. तर आपले स्वामी सांगतात, हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस, मी तुझ्या नेहमी पाठीशीच आहे. ऐतिहासिक जीवनाचे निष्कर स्वरूप जाणावे, निष्काम कर्म करावे, मोठा अधिकार संपत्ती यांचा चिरकाल भरोसा मानू नये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं कमेंटद्वारे लिहायला विसरू नका बरं का. जाणीव ठेव, शुद्ध मनासी काय व्यर्थ बारगळतो, कशाशी असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. आपले स्वामी समर्थ आपल्याला सतत हे सांगत असतात. मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, सर्व भक्तांच्या मी पाठीशीच आहे. मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशी मीच आहे, पक्ष्यांच्या कंठातून निघालेली शीळ मीच आहे, निरागस बालकाच्या मुद्रेवरचे हास्यही मीच आहे, गणगापुरातही मीच आहे, गिरनारवरही मीच आहे. मी कुठेही गेलो नाही, मी सदैव तुमच्याबरोबरच आहे.
असे स्वामी आपल्याला सांगतात. कधी कधी आयुष्यात एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून रडत बसू नका, कारण स्वामी तीच गोष्ट देतात जी तुमच्यासाठी योग्य आहे, ती नाही जी आपल्याला योग्य वाटते. निर्णय माणसाचेच चुकतात, देवाचे कधीच नाहीत. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामींवर निशंक सोपून आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असता आपली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. पाल जर सतत आवाज करत असेल, तिचा आवाज सतत कानी पडत असेल तर समजून जा की नजकीच्या काळात तुमच्या कानात व्यवसायात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. हे बदल सकारात्मक नसून नकारात्मक असतात, ज्यामुळे केवळ हानी पोहोचते. अशा वेळी हे संकेत लक्षात घेऊन आपण आपल्या जीवनात काळजी घेतली पाहिजे. आपण नेहमीच सावध राहिले पाहिजे, जेणेकरून मनात भीती न बाळगता अडथळी येणाऱ्या संकटावर आपल्याला मात करण्याची ताकद मिळेल. वेळ काळ कोणासाठीही थांबत नसते आणि कोणालाही थांबवता देखील येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो बरं का. असं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं, पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा विश्वास अटूट असला पाहिजे. हे स्वामी राया, माझे जीवन तूच चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद बरं का. असेच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरे कोणीच नाही, असे एक आपल्या स्वामींचे अतूट भक्त सांगतात. सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्या स्वामींना मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्यांच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात. आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्यासाठी नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जाईल. देव कोणाचे वाईट कधीच करत नाहीत, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजा सकट वसूल केल्याशिवाय सोडत देखील नाहीत. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंतांचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते ना, तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. गुरु असता पाठीशी, समर्थ का चिंता करावी मी व्यर्थ, तोची एक श्री स्वामी समर्था. जय जय स्वामी समर्था. स्वामी समर्थाची मूर्ती आठवावी, त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे ऐसी की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी, उगीच कशाला भ्यावे मी, काहीच पडणार नाही कमी समर्थाच्या दासासी. तुझ्या अगोदरही कोणी नव्हते, तुझ्या नंतरही कोणी नसेल. जोपर्यंत श्वासात श्वास आहे तोपर्यंत माझी श्रद्धा फक्त स्वामी तुमच्यावरच आहेत. असंच आपल्या स्वामी महाराजांचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका स्वामींच्या संदेशासह. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.